नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत शेव टमाटरची भाजी. तर शेव टमाटरची भाजी कशी बनवायची ते बघूया. आता इथे मी कढई ठेवली आणि कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकूया. इथे दोन चमचे मी तेल टाकले. तेल चांगलं गरम झालं, तेल चांगलं कडकडीत गरम झालं की आपण इथे अर्धा चमचा राई टाकूया. राई चांगली तडतडली, राई चांगली तडतडली पाहिजे, कच्ची ठेवायची नाही, नाहीतर राई जर तडतडली नाही ना तर त्याचा एक असा कडवट वास येतो आणि राई दाताखाली आली ना अशी कडवट लागते. म्हणून राई चांगली अशी फुटली पाहिजे, तडतडली पाहिजे. आपण गॅस थोडासा मोठा करूया. गॅस मी मोठा करून घेतलाय. राई चांगली तडतडली, आपण राईमध्ये आता जिरे टाकूया. अर्धा चमचा जिरे टाकलेत मी. आता याच्यामध्येच टाकूया एक चमचा मी बारीक किसून घेतलाय लसूण, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक चिरल्यात, एकदम बारीक चिरून घेतले. अद्रक घेतल्या बारीक किसून. आता याला चांगलं मिक्स करायचं. अद्रक सुद्धा मी किसून घेतलाय बारीक एक चमचा. सगळे पोहे खायचा चमचा असतो ना त्यांनी हे सगळं मोजून घेतलंय. मस्त आता याला तेलावर कसं मस्त फ्राय करून घ्यायचंय. मसाला छान भाजला पाहिजे. आता याच्यात टाकूया आपण हिंग, चिमूटभर हिंग टाकते. तर याच्यातच टाकूया आपण एक सुकी मिरची, ती पण छान तेलावर परतून घ्यायची अशी. लसणाचा मस्त स्वाद येतोय, मस्त आपल्या तेलावर परतला गेलेला आहे लसूण. आता याच्यात टाकूया आपण कांदा. इथे मी दोन कांदे बारीक चिरून घेतले. कांदा पण चांगला आपण तेलावर परतून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडासा असा रंग आला पाहिजे, एकदम असा लाल नाही पण थोडासा असा कलर बदलला पाहिजे कांद्याचा. तर कांदा पण मस्त आपण तेलावर परतून घेऊया.
थोडासा गॅसमध्ये कमी आणि मध्ये पाच दोन मिनिटांनी परत थोडासा फास्ट करून घ्यायचा गॅस. कांदा वगैरे चांगला परतला की थोडासा एक दोन मिनिटं परत गॅस कमी करायचा. आता मी कांदा परतण्यासाठी गॅस थोडासा मोठा केलाय, म्हणजे पटकन होईल. आता कांदा छान परतून घेऊया. कांद्याला थोडासा असा कलर यायला लागला, बघू शकता तुम्ही. आता त्याच्यातच घालूया. आधी तर एक मोठा टोमॅटो घेतलाय, तो सुद्धा मी बारीक म्हणजे असे तुकडे करून घेतलाय. तो मऊ पडेपर्यंत या कांद्यावर आपण परतून घेऊया. टमाटर छान असा मऊ पडला पाहिजे. मी छोटासा बाउल घेतला आहे, याच्यात मी धने जिरे पूड एक चमचा घालते. याच्यात दोन्ही आहे, धने आणि जिरे. धने जिरे पूड एक चमचा घातले, अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, आणि कलर छान येतो म्हणून आपण एक चमचा काश्मीरी तिखट टाकले, अजून थोडंसं टाकले. आणि ना थोडंसं पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये आणि एक पेस्ट करून घ्यायची. अशी म्हणजे अशी छान पेस्ट करायची, म्हणजे तेलामध्ये टाकलं असं केल्याने ना मसाले जळत नाहीत, म्हणून मी असं करून घेतलंय. तुम्ही डायरेक्ट पण टाकू शकता. आपले टोमॅटो पण नरम पडले छान मस्त. परतून घ्यायचे जेणेकरून हे टोमॅटो छान असे नरम पडले पाहिजे. आता बघू शकता टोमॅटो छान असे नरम पडलाय. आता याच्यात ना आपण टाकूया जी करून घेतली ना आपण पेस्ट, लाल मिरची पावडर आणि धने जिऱ्याची पेस्ट, हे सगळं याच्यात टाकून घेऊया आणि याला पण छान असं मिक्स करायचं. तेल सुटेपर्यंत याला आपण आता मिक्स करून घेऊया. याला तेल सुटलं पाहिजे असं, तोपर्यंत आपण एक दोन मिनिटं याला असं परतून घेऊया.
आता बघू शकता मस्त टमाटरला असा एक तेल सुटले, मस्त मसाला मस्त आपला तेलावर परतून झालाय, छान असा परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण मी एक मोठा टोमॅटो आहे हा मिक्सरला बारीक करून घेतलाय, तो पण आपण याच्यात टाकूया आणि मिक्स करून घेऊया. छान परत असं मिक्स करायचं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्येच टाकूया आपण एक मोठा घट्ट चमचा दही टाकायचं आहे. दही फ्रेश असावं, आंबट नसावं बिलकुल, ताजं दही वापरायचं आहे. आता दही टाकलं की आपण सारखं असं हलवत राहायचं, नाहीतर ना दही फुटण्याची शक्यता असते, म्हणून आपण सारखं परतत राहायचं. छान. आता मस्त टमाटरला तेल सुटले, बघू शकता तुम्ही. जे आपण दही सुद्धा टाकले ना ते सुद्धा मस्त आपण असं परतून घेतले. असं छान परतायचं आहे दही, दही सतत असं हलवत राहायचंय, नाहीतर ना दही फुटू शकतं ग्रेव्हीत टाकले की. आता याला छान तेल सुटले, बघू शकता तुम्ही, मसाला मस्त बनून तयार आहे. आता याच्यामध्ये ना थोडीशी आपण साखर टाकायची, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही आवडली तर नका टाकू. अशी थोडीशी अर्धा चमचा आपण साखर टाकूया. साखरेने ना याला ग्रेव्हीला चव छान येते आणि भाजी मस्त लागते अशी. तर हे छान असं मिक्स होऊन घ्यायचं, छान परतून घ्यायचा हा मसाला. सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे हा सगळा मसाला ना मस्त असं तेलावर छान परतला पाहिजे, म्हणजे या शेवभाजीला ना चव खूप छान येते. आपण याच्यात कुठले खडा मसाले वगैरे असं काही टाकलेलं नाही, घरात जे साहित्य आहे त्याच्यापासूनच आपण ही शेवभाजी बनवतोय. ही टिफिनसाठी पण नेण्यासाठी एकदम छान आहे. सकाळी जर गडबडीत फार कमी वेळात होते ही, आणि आपल्याकडे भाजी वगैरे नसेल तरी पण ही करायला पण एकदम सोपी आणि खायला पण एकदम रुचकर लागते. ठीक आहे, आता हा मसाला छान परतलाय. आता आपण जे मिक्सरला आपण टोमॅटो फिरवलेलं ना, हे त्याचं पाणी आहे, हे थोडंसं मी याच्यात टाकते आणि छान मिक्स करून घ्यायचं.
आता याच्यातच ना मी तेवढी कसुरी मेथी ही सुद्धा आपण हाताने मस्त अशी चोळून टाकायची. गरम मसाला आहे छोटा एक चमचा आहे तो सुद्धा यात टाकायचा आणि हे परत एकदा असं मिक्स करून घ्यायचं. एकदम तेल सुटते, पण हा मसाला जेवढा तुम्ही भू चांगला तेलावर फ्राय केला ना तेवढी ही भाजी खूप चविष्ट लागते आणि छान पण बनते. म्हणून मसाला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा मसाला छान आपण तेलावर परतून घ्यायचा. हे बघा, आता तेलावर छान आपला मसाला परतून झाला, बघू शकता तुम्ही मस्त तेल सुटलेले. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया. आता इथे मी दोन ग्लास पाणी टाकले. पाणी थोडं जास्तीतच टाकायचं, कारण शेव जर टाकली ना की मग तो सगळा रस्सा किंवा जे पाणी आहे ना ते सगळं शेव आकसून घेते, म्हणून थोडं पाणी जास्तीचं टाकायचं. आता इथे मी दोन ग्लास पाणी टाकले. त्याच्या चवीनुसार आपण मीठ टाकूया आणि परत चांगलं असं हलवून घेऊया. आता याला उकळी येई येईपर्यंत आपण वाट बघूया. याला चांगली उकळी आली, अशी खळखळून उकळी आली का नंतर आपण याच्यावरती शेव टाकणार आहोत. आता याला उकळी येऊ द्या. बघू शकता मस्त उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये ना ही शेव घालूया. ही बघू शकता मी ही शेव घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही शेव घेऊ शकता, तुमच्या मने जाडी ज्या गाठ्या मिळतात ना ती पण घेऊ शकता, पिवळ्या कलरची असते ती पण घेऊ शकता. मी अशी तिखट शेव घेतली. आता आपण याच्यात घालून घेऊया. गॅस कमी केलाय. याच्यात ही अशी पाणी थोडं जास्तीच टाकायचं, कारण ही शेव टाकली ना का हे जे पाणी असतं ना ही शेव सगळी आकसून घेते. हे गाळ मस्त असं घट्टपणा येतो याला. आता मस्त आपण ही शेव टाकून घेतली सगळीकडे. आता याला परत एकदा असं हलवून घ्यायचंय. आता तुम्ही बघू शकता हे थोडंसं पातळ आहे ना, थोड्या वेळाने ना अजून पाच दहा मिनिटांनी हे पूर्ण असं आकसून येईल, घट्ट होईल हे. ठीक आहे. आता याच्यावर आपण कोथिंबीर पेरूया छान अशी मस्त.
आणि गॅस बंद करूया. आता ही शेव खाण्यासाठी रेडी आहे. अशा पद्धतीने आपण शेव टमॅटोची भाजी केलेली आहे. घरात भाजी वगैरे नसेल तरी अशी फटकन बनवू शकतो किंवा टिफिनला पण बनवू शकतो सकाळच्या. आणि खायला पण चपातीबरोबर खूप छान लागते. चपाती भाकरीवर तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता. आणि अशी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. जर तुम्हाला ही शेव टमॅटोची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.